मागील महिन्यात राजापेठ उड्डाण पुलावर विनापरवानगी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसविण्यात आला होता. मंगळवारी रात्रीच्या सुमारास राजापेठ उड्डाण पुलावरील पुतळा बसविण्याचा चबुतरा मनपा प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात हटविण्यात आला आहे. विनापरवानगी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसविल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यासह राज्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पुतळा बसविण्यासाठी एकाच रात्री हा चबुतरा तयार करण्यात आला होता आणि त्या चबुतऱ्याला किल्ल्याच्या प्रतिकृतीप्रमाणे रंगरंगोटी देखील करण्यात आली होती. 19 फेब्रुवारीला पुन्हा शिवाजी महाराजांचा पुतळा बसविणार असल्याचा इशारा आमदार रवी राणा यांनी दिला होता. त्याआधीच पोलिसांच्या उपस्थितीत मनपा प्रशासनाने मंगळवारी रात्री चबुतरा हटविण्यात आला आहे. या प्रकारामुळे राणा समर्थकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
पुलावर याच ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी एक चबुतरा, एक ओटा तयार केला होता, ज्या ओट्याला रात्री 2 वाजता, काल रात्री 2 वाजता महानगरपालिका प्रशासनाने जाणून बुजून तोडून टाकले, कारण की त्यांना भीती होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका सुंदर पुतळा या ठिकाणी बसवला होता आणि महानगरपालिकेला सांगितलं होतं की आपण सर्व परवानग्या काढून येत्या 19 तारखेला ज्या दिवशी संपूर्ण विश्वामध्ये शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते तिथे पुतळा बसवून आपण सर्व अमरावतीकर, आपण सर्व शिवप्रेमी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करू. परंतु त्यांना हे चांगलं वाटलं नाही, म्हणून रात्रीच्या अंधारात चोरट्या पावलांनी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस आम्ही इथं बसवणार होतो तो ओटा त्यांनी रात्रीचा तोडून टाकला. त्यांना माझं सांगणं आहे, या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिका चालवणाऱ्या त्या निर्लज्ज, त्या नालायक चांडाळ चौकडीला माझं सांगणं आहे की येत्या 19 तारखेपर्यंत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ससन्मान या ठिकाणी बसवावा, अन्यथा युवा स्वाभिमान पार्टी तसंच अमरावतीमधली संपूर्ण शिवप्रेमी जनता 19 तारखेला मोठ्या थाटात याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवेल. तुमच्यामध्ये जर ताकद आहे, तुमच्यामध्ये ताकद नव्हती, तुम्ही रात्रीच्या चोरट्या पावलाने रात्री 2 वाजता हा ओटा तोडून टाकला. माझं तुम्हाला आव्हान आहे, 19 तारखेला जर आम्हाला थांबवायचं असेल तर राजापेठ उड्डाण पूल हा सुद्धा तुम्ही तोडून दाखवा. धन्यवाद.
यांनी 12 तारखेला असंख्य शिवभक्ताच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राजापेठ उड्डाणपुलावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन केला होता. परंतु या प्रशासनाच्या पोटामध्ये दुखलं आणि रात्रीतून आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणून उचलून नेला, छन्नी हातोडे लावून उचलून नेला. एवढ्यावर यांचं समाधान झालं नाही. कुठेतरी शिवजयंतीला 19 फेब्रुवारीला आदरणीय आमदार रविभाऊ राणा हे पुतळा बसवतील म्हणून रात्रीच्या अंधारात पुन्हा या ठिकाणी असलेला पूर्ण ओटा या प्रशासनाने काढून नेला.
रात्रीच्या अंधारातून आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढणारे तसेच हा ओटा काढून नेणारे असे नीच प्रवृत्तीचे लोक, असे गांडू प्रवृत्तीचे लोक, यांच्यात हिंमत असेल तर यांनी सकाळी दिवसा सर्व लोकांच्या उपस्थितीने काढायला पाहिजे होता. परंतु आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा असलेला चबुतरा, ज्यावर आम्ही 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार होतो, तो सुद्धा रात्रीच्या अंधारात काढून नेला. हे प्रशासन, या प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. या महानगरपालिकेला फक्त हा एक पुतळाच अतिक्रमणचा दिसते का, बगैर परमिशनचा दिसते का? 2 महिने यांना तर वेळ दिली होती परमिशन देण्याची. 19 फेब्रुवारीपर्यंत यांनी परमिशनचे पूर्ण कागदपत्र आमच्याजवळ द्यायला पाहिजे होते. तुम्ही परमिशन द्या नका देऊ, काही घेणं देणं नाही. आम्ही 19 फेब्रुवारीला या ठिकाणी आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार म्हणजे बसवणार. तुमच्याच्यानं जेवढं होते तेवढे उकळून आमचे जमा करा, आम्हाला जेलमध्ये टाका, आमच्यावर केसेस लावा. आम्ही आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जेलमध्ये सुद्धा जायला तयार आहोत. ह्या महानगरपालिका शासनाचा तसेच या उद्धव ठाकरे सरकारचा आम्ही आमच्या युवा स्वाभिमान पार्टीतर्फे तथा असंख्य शिवभक्तांतर्फे जाहीर निषेध करतो. धिक्कार असो.
Vidarbha news bureau, Amravati.